जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पंढरपूर जिल्हा सोलापूर यांना महाराष्ट्र राज्य ग्रामीण व शहरी इमारत बांधकाम कामगार संघ छत्रपती संभाजीनगर यांच्या सौजन्याने तुळजापूर येथे नितीन मिस्किन यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार सपत्नीक सह प्रदान करण्यात आला. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुळजापूर येथे कैलास हॉटेलमध्ये एका अनौपचारिक स्नेहमिलन तुळजाभवानी कुलस्वामी दर दर्शन दौऱ्यात अनौपचारिक पद्धतीने कार्यक्रमाचा ऐनवेळी प्रमुख निमंत्रित अतिथी ज्येष्ठ वारकरी समाजसेवक हरिभक्त परायण श्री भागवत शंकर कुंभार माऊली तुळजापूर व महाराष्ट्र शासनाच्या लोककलावंत महिला शाहिरा श्रीमती लक्ष्मीबाई पाटील लोखंडे मॅडम जालना यांचे शुभ हस्ते श्री नितीन मिस्किन सर यांना सपत्नीक प्रदान करण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्र राज्य ग्रामीण व शहरी इमारत बांधकाम कामगार संघाचे सन्माननीय चेअरमन माननीय श्री महादुजी सुरुडकर यांच्या अत्यंत तातडीच्या आदेशानुसार व्हाईस चेअरमन तथा माजी सोशल आमदार श्री मदनराव कुलकर्णी यांच्या उपस्थितीत व नितीन सरांच्या सुविद्य पत्नी सौ विजयालक्ष्मी मिस्किन मॅडम, सुविद्य महिला प्रतिनिधी म्हणून व चिरंजीव श्रेणिक मिस्किन व पत्रकार अनेक मंडळी उपस्थित होते. पुरस्काराचं स्वरूप सन्मानपत्र, पुष्पगुच्छ असं होतं. श्री मिस्किन सर यांनी गेल्या दहा वर्षात सामाजिक व शैक्षणिक अध्यापन अशा विविध क्षेत्रात भरीव मोलाचं योगदान दिल्याबद्दल त्यांना आतापर्यंत बावन्नपेक्षा अधिक पुरस्कार मिळाले. सेवाभावी कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार देण्यात आला असून श्री नितीन मिस्किन सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनंदन करणारे काही नामवंत मान्यवर श्री श्रीमंत ढवळे पाटील, कवी जालना, सौ कुसुम देशपांडे मॅडम, कवयित्री छत्रपती संभाजीनगर आणि शशिकला गुंजाळ पाटील मॅडम, सिनेस्टार अभिनेत्री कवयित्री वांगी जिल्हा धाराशिव आणि महाराष्ट्रातील अनेक मान्यवरांनी अभिनंदनाचा वर्षाव केला. पुरस्कार हे प्रेरणा देतात. प्रेरणेने राष्ट्र महान व्हावा व पुढे भावी काळात इतरांनाही प्रेरणा मिळावी याच सामाजिक संकल्पनेतून याही पुढे असेच प्रेरणा सर्वांना सदिच्छ. सत्यमुख प्रतिनिधी श्री मदनराव कुलकर्णी, तुळजापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.